रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी ज्या ठिकाणी पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून तिथे पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावरती पांढरं शुभ्र वस्त्र अंथरावं. त्यावरती आपण सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घ्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा करायची. गंध पुष्प अक्षदा वाहून गणपती बाप्पांना लाल फूल अर्पण करायचं. त्यानंतर एका तामणामध्ये आपण फुलांचं किंवा बेलपत्राचं आसन ठेवून किंवा अक्षदांचं आसन ठेवून त्यावरती भगवान शिवांचं shivling ठेवायचं आहे आणि शिवलिंगावरती सर्वात आधी जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने किंवा ज्याने कशाने तुम्ही अभिषेक करणार आहात त्या वस्तूने अभिषेक करायचा आणि त्यानंतर आपण भगवान शिवांच्या मूर्तीवरती पुन्हा एकदा जलाभिषेक करणार आहोत. शिवलिंगावरती सर्वात शेवटी जलाने अभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना महामृत्युंजय मंत्राचा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा मनोमन जप करायचा आहे. त्यानंतर तामण स्वच्छ करून बेलपत्राचं आसन ठेवून त्यावरती शिवपिंड ठेवायची. शिवपिंडीला चंदन आणि भस्म लावून घ्यायचं आहे. पांढरं फूल अर्पण करायचं आहे. इथे माझ्याकडे रुद्राक्षाची माळ होती ती देखील अर्पण केलेली आहे. पांढरं कापसाचं वस्त्र, बेलपत्र अर्पण करायचं आहे. अक्षदा देखील आपण पांढऱ्या अर्पण करायच्या आहेत. अशी महादेवांची पूजा करायची. बेलपत्र अर्पण करत असताना ते नेहमी उलटा अर्पण करायचं आहे आणि बेलपत्राच्या शेवटी जी गाठ असते ती गाठ देखील आपण नखाने तोडून घ्यायची आहे. बेलपत्र उलटं करून महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करायची. महादेवांची पूजा ही एकट्याने केली जात नाही, तर ती माता पार्वती गणपतीसोबत त्यांच्या कुटुंबासोबत केली जाते. त्यासाठी आपण तांदळाच्या आसनावरती माता अन्नपूर्णा म्हणजे पार्वतीचंच एक रूप आहे, त्यासाठी अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करून घ्यायची आहे. माता अन्नपूर्णेला सौभाग्यवान अर्पण करायचं आहे. नैवेद्य म्हणून फळांचा नैवेद्य या दिवशी तुम्ही दाखवायचा आहे किंवा खडीसाखरेचा दाखवू शकता. धूप आरती दाखवून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही कर्पूर गौरम करुणावतारम ही आरती देखील करू शकता. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती आहे, त्यामध्ये शुभ मुहूर्त आणि विधिवत पूजा सांगितली.